अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रोते हो, चला आज आपण जाणून घेऊया श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांचे तेजस्वी रूप आणि त्याचे वर्णन. स्वामी समर्थ महाराजांचे रूप हे अतिशय तेजस्वी होते. स्वामींच्या चेहऱ्यावर रागाची व उग्र भावाची छटा होती. जरी असे असले तरी स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी पुरुष होते, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचे तेज होते. स्वामी समर्थ महाराज हे उंचीने सहा फुटापेक्षा अधिक उंच होते. त्यांचे उदर म्हणजेच पोट आणि छाती हे अतिशय विशाल होते. स्वामींचे खांदे रुंद होते. स्वामींचे हात हे लांबसडक होते. स्वामी अजानुबाहू होते. स्वामींचा रंग हा गव्हाळ होता. स्वामींची कांती अतिशय तेजस्वी होती. स्वामींची नजर ही तीक्ष्ण आणि भेदक होती. स्वामींच्या नजरेत विलक्षण अशी जबर होती. स्वामींच्या भुवया शुभ्र होत्या. त्यांचे कान मोठे आणि गणपती बाप्पांसारखे होते. कानाच्या पाळ्या लांबलचक होत्या. गळ्यात तुळशीची व रुद्राक्षाच्या माळा होत्या. भव्य माथ्यावर चंदनाचा गोल टिळा होता. स्वामींचे चित्त शांत होते. एक करारीपणा होता. अतिशय देखणे व भव्य असे श्री स्वामी समर्थांचे रूप होते.